नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण काळ्या वाटणातला झणझणीत असा चिकनचा गावरान पद्धतीचा रस्सा बनवणार आहोत. सुरुवातीला आपल्याला एक सिक्रेट वाटण बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या Marathwada Kitchen मध्ये ज्या रोज नवनवीन पद्धतीच्या हटके रेसिपीज बनतात त्या पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग आता वेळ कशाला घालवतोय, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला इथं मी 1 किलो chicken घेतलेलं आहे आणि 1 ते 2 पाण्यानं व्यवस्थित असं ते धुवून घेतलेलं आहे, कारण त्यामध्ये जी घाण आहे ती पूर्णतः आपण व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतल्यामुळे स्वच्छ होते आणि खाण्यासाठी सुद्धा त्याची चव छान लागते. तर धुवून व्यवस्थित असं chicken आपलं झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे इथं मीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे हळद पावडर टाकलेलं आहे. आता तुम्ही किती क्वांटिटीमध्ये करताय त्यानुसार मीठ हळद लावू शकता. इथं मी 1 किलोसाठी 2 चमचे मीठ आणि 2 चमचे हळद वापरलेली आहे. व्यवस्थित असं सगळं याला हळद मीठ लावून एक 10 मिनिट म्हणजे मुरून देण्यासाठी हे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी कोथिंबीर, अद्रक, लसणाच्या पाकळ्या, खोबऱ्याचे काप, 2 चमचे तीळ आणि उभा चिरून घेतलेला कांदा इथं मी घेतलेला आहे. तुमच्याकडं जर भाजलेला कांदा असेल, जो आपण वाळून ठेवलेला असतो तो वापरला तरी चालेल. तर आता सुरुवातीला आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी गॅसवरती एक पॅन ठेवला, त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. अगदी कमी तेलात हे भाजून घ्यायचं, कारण याला काही भाजण्यासाठी जास्तीचं तेल वापरण्याची आवश्यकता लागत नाही. तर आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे कांदा. कांदा हा भाजून घेत असताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवा आणि खरपूस असा भाजून घ्या. कोणतीही म्हणजे वाटणं तुम्ही जर बनवत असाल तर ती व्यवस्थित खमंग अशी भाजून घेतली तरच त्या पदार्थाची सुद्धा चव छान लागते किंवा ते वाटणसुद्धा फार काळ टिकून राहतं. कांदा आपला भाजून झाल्यानंतर त्यामध्ये लगेच खोबरे टाकून घेतलेले आहेत. कांदा भाजण्यासाठी फार वेळ लागतो, त्यामुळे अगदी सुरुवातीला कांदा टाका आणि नंतर खोबरे टाकून भाजून घ्या. काही अगदी सेकंदामध्येच खोबरे आपले भाजून तयार झालेलं आहे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि सगळ्याच्या शेवटी यामध्ये आपण टाकून घेणार आहोत तीळ. हे वाटण तुम्ही पूर्वतयारी म्हणून आदल्या दिवशी सुद्धा करू शकता किंवा फ्रीजमध्ये 8 ते 15 दिवस हे टिकून राहतं. फ्रीजच्या बाहेर एक 4 ते 5 दिवस व्यवस्थित असं टिकतं, कारण यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नसतो. पण कोथिंबीर यामध्ये जर नाही टाकली तुम्ही तर फार दिवस हे फ्रीजच्या बाहेर सुद्धा टिकतं आणि कोथिंबीर घातल्यामुळे एक 4 ते 5 दिवस आरामात असं व्यवस्थित टिकतं. तुम्हाला जर कोथिंबीरीशिवाय बनवायचं असेल तर तुम्ही फार दिवस हे वाटण बनवून वापरू शकता. आता या पद्धतीनं सगळं आपल्याला हे आपलं भाजून तयार झालेलं आहे.
सगळं व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला सगळ्याच्या शेवटी यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर यामध्ये टाकल्यानंतर अगदी हलकंसं एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित अशी भाजून घ्या, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि लगे आपल्याला हे सगळं मिश्रण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिट व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर इथं बघा मी एक छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे सगळं साहित्य आपण वाटून घेणार आहोत. हे साहित्य वाटून घेत असताना यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण या जे आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत, जर तुम्ही हे वाटण सुक्या भाजीसाठी वापरत असाल तर जाडसर अशी याची भरट करून वापरा आणि रस्सा भाजीसाठी जर वापरत असाल तर पाणी टाकून या पद्धतीनं हे अगदी बारीक असं वाटून घ्या. पाणी टाकल्यामुळे हे मिश्रण अगदी असं बारीक वाटलं जातं आणि व्यवस्थित त्याला एक दाटसरपणा निर्माण होतो. तर हे सगळं आपलं मिश्रण वाटून झाल्यानंतर जे आपण म्हणजे मसाला तयार करण्यासाठी वाटण भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये इथं 4 ते 5 चमचे मी तेल टाकलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण कसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. आता इथं जे वाटण बनवून घेतलं होतं ते मी तेलामध्ये टाकलेलं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण परतत असताना मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे, हे सगळं साहित्य भाजून घेतल्यामुळे आपल्याला अजिबात काही जास्त वेळ म्हणजे याला परतून घेण्याची आवश्यकता नाही. कोणतेही मसाले परतून घेत असताना ते अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती परतून घेतले तर भाजीला एक वेगळाच वास लागतो आणि चवसुद्धा व्यवस्थित अशी लागत नाही. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले वापरू शकताय बेसिक. इथे मी 2 चमचे धना पावडर, 1 चमचा म्हणजे चिकन मसाला आणि रेग्युलर भाज्यांचा आपला 1 चमचा काळा मसाला टाकलेला आहे. यामध्ये ना जास्तीचे आपण काहीच मसाले वापरलेले नाहीत, कारण हे जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे त्यामुळे अप्रतिम चवीची अशी भाजी तयार होते. आता हे सुद्धा वाटण जर तुम्ही परतून घेतलं तर एक 2 ते 3 दिवस आरामात टिकतं. या पद्धतीचं वाटण सुद्धा तुम्ही इतर भाज्यांसाठी सुद्धा वापरू म्हणजे शकता. बटाट्याची भाजी, मटकीची भाजी, सोयाबीन, जी कुठली तुम्ही म्हणजे भाजी बनवताय रस्सा भाजी, त्यासाठी हे वाटण तुम्ही वापरू शकताय. आता थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं सगळं मी परतून घेतलेलं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत मसाले. आणि यामध्ये जे आपण हळद आणि मीठ लावून chicken म्हणजे मुरण्यासाठी ठेवून दिलेलं होतं ते बघा इथं तयार झालेलं आहे. आता ते आपण कढईमध्ये टाकून व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. सुरुवातीला यामध्ये अजिबात आपण पाणी न टाकता एक आपण 5 मिनिट याला व्यवस्थित अशी वाफ दिलेली आहे, त्यामुळे पटकन असं हे GavranChicken शिजलं जातं. आणि तुम्ही पाणी टाकून जर म्हणजे शिजवलं लगेच तर त्याला चवसुद्धा वेगळीच लागते आणि पटकन ते शिजलंसुद्धा जात नाही, आपल्याला फार वेळ लागतो. त्यामुळे सुरुवातीला पाणी न घालता अगदी 5 मिनिट हलकीशी याला वाफ घ्यायची. अगदी काही मिनिटातच ते शिजलं जातं. तुम्ही पाहू शकता बघा इथं मी हलकीशी वाफ घेतलेली आहे. आणि तुम्ही कोणताही पदार्थ बनवा, ते पदार्थ बनवण्याची तुमची पद्धत बदलली किंवा मग त्यामध्ये एखादं जरी तुम्ही साहित्य म्हणजे एक्स्ट्राचं टाकलं तर त्या पदार्थाचं रंग, रूप, चव, टेस्ट सगळंच काही बदलून जातं. इथं बघा, नेहमीप्रमाणेच म्हणजे नॉनव्हेजच्या भाजीला आपण अद्रक, लसूण, खोबरे सगळं साहित्य वापरतो, पण इथं मी बनवण्याची एक पद्धत बदललेली आहे, त्यामुळे चव तर नक्कीच काहीतरी वेगळी लागणार आहे. आता तुम्ही कोणत्याही नॉनव्हेजचे पदार्थ बनवत असाल म्हणजे रस्सा भाजीचे, तर त्यामध्ये नक्की गरम पाणी करून टाका, म्हणजे अजिबात थंड पाण्याचा वापर करू नका. एक हलकीशी उकळी घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. आपण सुरुवातीलाही मीठ टाकलं होतं, त्यामुळे चव पाहूनच यामध्ये मीठ टाका. भरपूर अशी वरतून कोथिंबीर टाकली आणि पाणी न घालता आपण म्हणजे हलकंसं याला वाफ घेतली होती, त्यामुळे अगदी पटकन एक 10 ते 15 मिनिटात हे GavranChicken तयार झालं. आता पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल, चव तर नक्कीच याची अप्रतिम अशी लागणार आहे. आता खायला तर तुम्हाला देऊ शकत नाही, पण बनवायला तर नक्कीच सांगू शकते. कसं वाटलं ते सांगा. चॅनलला मात्र सबस्क्राईब.